हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. चला आता फुलं बघूया, कारण बऱ्याच जणींना सुरुवात देवघरापासून किंवा झाडांपासून, जे आपलं टेरेस आहे इथून जर केली तर त्यांना ते व्हिडिओ पूर्ण बघायला मन लागतं. म्हणून म्हटलं चला त्यांची इच्छा जी आहे ती आज पूर्ण करावी. आज काय फुलं तोडली नाहीत, कारण खालची होती तेवढी भरपूर होती. म्हटलं अजून थोडीशी फुलू दे. असं पूर्ण फूल उमल्यानंतर व्यवस्थित अक्षरशः मोठं असं आपण म्हणतो ना भरलेलं दिसतं. आणि ते असंच जर कळ्या वगैरे व्यवस्थित नाहीत, पाकळी व्यवस्थित म्हणजे उमललेली नाही आणि जर ते काढलं आणि तोडलं तर ते असं एकदम बारीक बारीक दिसतं. तसं आवडत नाही, असं पूर्ण आवडतं म्हणून म्हटलं ठेवलेलं आहे. चला बघा आता आजूबाजूचा आपल्या घराकडचा निसर्ग जो आहे ना तो असं दिसतोय ना की हिरवी चादर जो आहे तो ते पांघरून <laughs> घेतलेला आहे आणि निवांत नटून थटून फिरत आहे. अशा पद्धतीने एक फिलिंग येतात बघा ह्या दिवसामध्ये. कारण तुम्ही जर हा एरिया बघितला तर सगळीकडे हिरवळ. आणि तुम्हाला खरं सांगू, धरती माता जी आहे ती खरंच ह्या दिवसात तिचा साज शृंगार करते म्हणायला हरकत नाही. हे तिचं सौंदर्य आहे, हे सगळं तिचं सौंदर्य आहे. आणि हे सौंदर्य ह्या दिवसात मी मात्र अगदी डोळे भरून टिपून घेत आहे, कारण मला छान वाटतं असं. त्याच्यानंतर म्हटलं चला आता सकाळचा व्ह्यू तुम्हाला टेरेसचा दिला, फुलं काय काढली नाहीत, आता बघूया उद्या वगैरे तोड्या. आज काढायचं होतं आपलं लोणी. जेवढी काय आपली दोन भांडी भरलेली होती ते सगळं बाहेर काढून घेतलं. आता फूड प्रोसेसर आल्यापासून ना ते एक टेन्शन मिटले की ते काढून ठेवा, मग ते थोडंसं शांत होऊ द्या, मग काढा वगैरे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. फूड प्रोसेसरमध्ये खूप छान लोणी निघतं, सगळंच निघतं. म्हणजे मी म्हणेन की कुठली गोष्ट अशी नाही आहे की होत नाही. हां, मला खोबऱ्याबद्दल एक कमेंट येते बरं का सतत सतत की ताई खोबरं होतं का? तर तुम्हाला खरं सांगू, वाळलं खोबरं शक्यतो वापरायचंच नाही आहे तशाचनी, कारण ते म्हणजे पाती असतात ना, एकदा जर मोड झाली तर मग ते पुन्हा आपल्याला त्याला धार द्यावी लागते, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे होता होईल तेवढं खोबरं खिसूनच घ्यायचं. खिसणी पण आहे त्याच्यामध्ये, पण एक सांगेन की फूड प्रोसेसरमध्ये शक्यतो हार्ड वस्तू ज्या आहेत ना, हां मसाल्याचं भांडं एक दिलेलं आहे त्याच्यामध्ये करा तुम्ही, अक्षरशः हळकुंडसुद्धा बारीक होतात. पण हे जे भांडं आहे ना गोल, याच्यामध्ये जर तुम्ही ठरवलं खोबरं मला खिसून पाहिजे, चकत्या पाहिजे, तर ते मोंड होणार आणि मग ते आपल्याला मेंटेनन्सला खूप जाऊ शकतं किंवा चुकून मोडलं हे केलं काय करणार. कारण आपली गरज काय आहे, आपल्याला काय खोबरं रेग्युलर लागत नाही, कधी तर लागतं, कधीतरी आपण वेळ काढून खिसू शकतो. आपली गरज आहे रेग्युलर आपल्या भाज्या, कणिक मळणं, ह्या गोष्टी आपल्याला सोयीस्कर व्हाव्या यासाठी ते आहे. त्यामुळे त्याचा वापर पण करताना मी जरूर सांगेन, उगाच आहे म्हणून प्रत्येक गोष्टीला वापरू नका, व्यवस्थित करा. जसं मी आता बघते माझा ठराविक वापरच मी दाखवते, हार्ड कुठल्याही गोष्टी मी जास्त त्याच्यामध्ये ॲड करत नाही. दही लावलेलं होतं छान असं. किट्टूनं काय केलेलं होतं की सकाळी उठल्यानंतर मला म्हणली की आज ना स्कूलला जायच्या आधी मम्मी तू जे पप्पाला बनवून देते ना ते आज आम्हाला पाहिजे म्हणली, कारण का तिने एक दिवशी थोडंसं उरलेलं पिलं, तिला आवडलं. आणि मी तर भरपूर आता क्वांटिटीमध्ये करून ठेवलेलं आहे, 2 डबे भरून ठेवलेले आहेत. एक महिना तरी सगळ्या घराभरानं खाल्लं तरी संपणार नाही आहे. ते कसं केलं काय केलं शेअर केलेलं आहे. नाचणी सत्व. तर सुरुवातीला त्याच्यामध्ये दही वगैरे टाकून पाणी वगैरे टाकून थोडंसं भिजत ठेवलं आणि त्याच्यानंतर ही डाळ, असा डाळ कांदा कोण खातं का आणि कोणाला आवडतो का? आम्हाला भरपूर आवडतो, कारण पूर्वी, आता काय जरा भरपूर भाज्या भरपूर सगळं असायचं, पण पूर्वी आई काय करायची ना, गावाकडून कोण आलं तर त्यांना रिटर्न भाकरी द्यायची पद्धत. आता गेलं सगळं बुडीत गेलं, पण गावाकडे अजूनही चालू आहे. तर सोबत भाकरी दिल्या जायच्या ना, त्या भाकरीबरोबर डाळ कांदा जो आहे तो भाजीला काय असो नसो किंवा डाळ कांदा टिकला जातो, लगेच खराब होत नाही. थोडंसं तेल जास्त टाकून आहे ना, आपली मुगाची जी डाळ आहे किंवा मटकीची डाळ आहे तिचा डाळ कांदा केला जायचा आणि तो आम्हालाही खूप आवडायचा. म्हणून अजूनसुद्धा मला जर कधी वाटलं ना तर मी डाळ कांदा करत असते. तर नाचणी सत्व जे आहे ते साधी सिंपल जिऱ्याची फोडणी तुपामध्ये टाकून थोडेसे हळद टाकलेले आहे, लसूण टाकलेलं आहे आणि बस ते तयार झालेलं आहे. आणि आता बनवणार आहे डाळ कांदा. तुम्ही करत असाल तर जरूर सांगा. सोलापूर भागात आणि सांगली भागात तर मला तर वाटत नाही कोण करत नसेल. मला तर वाटतं की हे बऱ्याच जणांचं फेवरेट आहे. डाळ भिजत घालायची सुरुवातीला, रात्रभर भिजत घातली तरी पण बेस्ट आहे, नाहीतर सकाळी ती काय डाळ लगेच शिजली जाते, मुगाची असू दे किंवा मटकीची असू दे, डाळ व्यवस्थित शिजली जाते. जिरं मोहरी फोडणी देऊन कांदा व्यवस्थित भाजून झाला की आपले सगळे बेसिक मसाले जे आहेत ते वापरायचे. हे व्यवस्थित भाजले की बस त्याच्यामध्ये डाळ घालायची. कांदा मात्र घालायचा आणि मोठा मोठा घालायचा. बघा तुम्ही करून, बारीक एकदम कांदा अजिबात वापरू नका, मोठा कांदा ठेवायचा, मी जसं ठेवले. आणि हो, मला एक खोड लागलेली आहे. <laughs> खोड म्हणजे काय, तुम्ही सांगताय चॉपर वापरून मी पुन्हा आणि 2 दिवस वापरून तिसऱ्या दिवशी ताटच घेते, मला काय कळत नाही. असा माझा स्वभाव आहे ना की एखादी गोष्टी नाही तर नाहीच, असा प्रकार झालेला आहे. असून म्हणतात ना की ते वागणं तसं. आज पण ताटात कट केलेले मला माहिती आहे, अजून पुन्हा कमेंट येतील. तर असं माझा जो मसाला करून ठेवला होता ना, डीपमध्ये मी शेअर केलेला आहे बघा, की शेंगदाणे वगैरे सगळं घालून महिन्याचा मसाला तयार करून ठेवला आहे मी. ते फायदेशीर ठरलं मला आता, कारण आता जे धावपळीच्या ह्याच्यामध्ये मला बरं पडतं, जास्त वाटण कुटण अजिबात करावं लागत नाही. ह्यांना दिलं, यांना जायचं होतं आता कामावर, त्यामुळे यांचं काम सुरू झालेलं आहे.
तर आज लोणी यायला त्रास होतो.
सांगा, लोणी कसं काढायचं मी शिकवतो तुम्हाला. काय हे नुसतं असं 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 ज्यावेळी ढवळतो ना आपण, तर जसं रवी फिरवतोय आपण तसं फिरलं जातं आणि लोणी पट दिशी आणि भरपूर निघलं जातं. हे कसं असतंय, काही अर्धवट डोक्याचे असतात काय, ते असं चालू करायचं, चालू काय होतं, लोणी पण मग त्या ह्याच्यात पाण्यात मिक्स होतं. हे असं फिरवायचं रवी, जुन्या काळातली जशी रवी फिरवली जाते तशी फिरवायची.
सगळा स्वयंपाक करायचं सोडणार नाही आता.
नाही, त्यात काय अवघड आहे?
चला.
गोळा करायचा, लाटायचा, एवढंच.
चला चला चला.
तर मी ते करू शकत नाही, तसं मी करू शकत नाही.
नाही, आता मला काय म्हणायचं आहे, ऐका.
नाही, ते काय होते सांगतो. मी करीन, सगळा स्वयंपाक करीन, चपात्या सुद्धा तुझ्यापेक्षा एक नंबर करीन. तर काय म्हणतात, ती चपाती माझ्यावर रुसल.
का का बायकोला आयती खायला मिळाली म्हणून.
हा, मी केली म्हणून. हा, मग बायको माझ्यावर रुसल, तिला इथं खायला दिल्यावर.
बघा, नाही थांबायचं. तुम्ही एवढं शिकवत होता ना असं. मी एवढ्या दिवस झालं तूप काढत्या, कधी ढुंकून बघितलं नाही तूप कसं निघतंय. आज येऊन मला सांगायला लागलं तू असंच फिरवत्या.
बरं, जरासं कामाधंद्याला उशीर झालाय, काय असू दे. तू छान चपाती करते, मी छान लोणी काढते. बघ किती लोणी आली तिथे.
या बघा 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 बघा,
बघा, पाणी किती आणि लोणी किती आहे याला बघायचं.
तेच. ए मी तासभर ह्याला मेहनत घेतली, गेलं वाया.
हा हा, काय तासभर घेतली तू केलं किती पातळ होतंय आणि असं रवा रवाळ होते, रवाळ.
आज बघूया की रवाळ नाही झालं तर बघा की मग आता.
हा.
एवढं अखंड फिरवलं मी, सकाळपासून 2-3 वेळा थांबून थांबून करते मी आणि अचानक येऊन तुमचे दादा म्हणतात की हे लोणी मी काढलेलं आहे. असं हे सगळी चेष्टा हसी मजाक जो आहे.
तुम्ही म्हणताय ना मला की ताक तो गावात घरात एवढा दंगा असतोय ना. तुमचे दादा काय म्हणतात माहिती का, हे लोणी जे आहे ते रोज झोपताना संध्याकाळी लावून झोपायचं, पोरांना काढून ठेव, सगळ्यांना काढून ठेव सांगायला लागले. मी असं विचार करते की ह्या डब्याला लागलेलं जेवढं जे आहे ते काढून ठेवावं. कोणाच लावत्यात न लावत्यात म्हणत्यात नुसतं लावायचं. पावसाळा चांगला सुरू आहे.
बरं, तूप बघा भरपूर निघत आहे तूप. आता काय करणार आहे की बऱ्याच जणींनी सांगितले पाण्याचा शिंपडा टाक. खाऊच्या पानाचा आणि माझ्या तुपाचा गोंधळ असतो. मी असं ठरवलेलं असतं दुसऱ्या दिवशी की हा या दिवशी तूप काढायचं आहे आणि माझ्या जर मनात आलं तर मी लगेच होते. त्यामुळे खाऊची पानं काय आणून ठेवलेली नाहीत. त्यामुळे तुळशीची पानं म्हटलं घरातल्यांना तोडून द्या. तुळशीची पानं जी आहे ते टाकलेले आहेत. भरपूर सारे जणी सांगत आहेत की सुपारीचा उपाय सांग, सुपारीचा उपाय सांग. तर हो, मी सांगणारच आहे. फक्त मोठी एक सुपारी तुमच्याकडे मजबूत भरीव ठेवा, जेणेकरून ती कीड लागणार नाही किंवा काही होणार नाही. अशा पद्धतीने एक बघून काढून ठेवा. जेव्हा गौरी गणपती येतील त्याच्या 8 दिवस नक्की मी तुम्हाला शेअर करणार आहे, कारण त्याच्यावर कमेंट भरपूर प्रमाणात आहेत आणि त्याचे मला रिव्ह्यू पण भरपूर प्रमाणात आले ताईंचे की ताई असं असं हे झालं, खूप छान वाटलं ते बघून, म्हणजे ऐकून वगैरे. तर मला काय काय वापरतं म्हणून तुम्ही विचारताना बघा, ॲलोवेरा जेल सगळ्यात माझ्या आवडीचा विषय बनलेला आहे. ॲलोवेरा जेल खूप छान, संध्याकाळी रात्री तोंडाला जाऊन झोपलं तरी पण खूप बेस्ट आहे. आणि बाकी मग हे प्रमोशनला आलेलं वापरत असते.
चालू आहे तुमचं.
तर शिवानी पुढचा ब्लाऊज घेऊन आलेली आहे.
बघा तरी.
कमी झाले असं वाटायला लागले मला.
मग झालं ॲक्च्युली, कारण आता काम चालू आहे ना तुमचं.
हे बाई, लय काम वाढले, काय सांगू तुला. रात्री किती झोपले आम्ही? 2ला.
ती पॅकिंग करत बसला होता.
पॅकिंग चालूच होतं रात्रभर.
मग त्यात त्यांच्या ऑर्डरनुसार पॅकिंग करून पाठवावं लागत असेल.
हा, सगळं बघायला लागतंय. इकडं पेमेंट आलेलं, इकडं इकडे, सोपं नाही बाई काम ते.
हां.
आता काय करणार, एक टायमिंग ठेवणार आहे.
त्याचं वय.
तू पण जरा ट्रेन हो.
हां.
पॅकिंग करायचं, चिठ्ठ्या करायच्या, लिहायचं, पत्तं काढायचं.
हां. चालेल, येऊ मी आता.
हा आहे डिसानोचा पास्ता. तर याचं जे मॅन्युफॅक्चर अँड पॅकिंग जे झालेलं आहे ते इटलीमध्ये झालेलं आहे. याच्यामध्ये आहे 100% ड्रम्स वेट आणि सेमोलिना. हे जे आहे ते हाय प्रोटीनने भरलेलं आहे. ज्या काही म्हणजे व्हरायटी येतात त्याच्यामध्ये हा पास्ता जो आहे तो बेस्ट पद्धतीने बसला जातो. 100% व्हेजिटेरियन प्रोडक्ट आहे. यामध्ये ना ट्रान्सफॅट नाही, कोलेस्ट्रॉल नाही, म्हणजे ह्या एक गोष्टी ज्या आहेत त्या आवडलेल्या आहेत मला या पास्त्यासंदर्भात. यामध्ये कुठलेही आर्टिफिशियल कलर वगैरे वापरलेले नाही आहेत. तर असं मी पॅकिंग जे आहे ते 1 kgमध्ये मागवलेली.
कामाच्या घाईमध्ये माझ्या लक्षात आलं नाही की यातलं पाणी संपलेलं आहे. पाणी शक्यतो याच्यामध्ये जास्त लागतं आणि व्यवस्थित बॉईल करून घ्यायचा. काहीही जास्त वापरलेलं नाही, एकदम साधं साधं वापरलेलं आहे. जो म्हणजे मग फक्त कांदा वापरलेला आहे, टोमॅटोसुद्धा वापरलेला नाही, इतर कुठल्या भाज्या वगैरे काही कटिंग केलेलं नाही, काही नाही. कारण रेग्युलर खातो, कधीतरी साधा सिम्पलसुद्धा खावा म्हणून पास्ता बनवलेला आहे. सोबत सॉस सगळे संपलेले आहे. आपल्या इंडियन लोकांचं एक असतं बघा, साबण असू दे, टूथपेस्ट असू दे, त्याच्या बाटल्या पण असू दे, पाणी <laughs> वाटायचं, खंगाळायचं, ते वापरायचं. मी वापरते बाबा, मी अजिबात वाया काय घालवत नाही. म्हणते एक टाईम निघून जातोय ना, मग एक टाईम तरी निघाला तो महत्त्वाचा आहे ना, त्यामुळे वेस्टेज का घालवायचं, म्हणून ते सगळं व्यवस्थित पुसून काढल्या भरण्या पूर्ण, ते सगळं वापरलं. Soya sauce, red chilli sauce आणि आपलं टोमॅटो केचप एवढंच मी घातलेलं आहे. बाकी मग पास्ता ॲड केलेला आहे आणि शेवटला घालायचं आहे आपल्याला आपलं चीज. कुठलंही घाला, मोझरेला घाला आणि नाही घालायचं तरी काही हरकत नाही. लहान मुलं खाणार असतील ना एकदम, म्हणजे किती 1-2 वर्षाची, 3 वर्षाची, तर त्यांना नका चीज घालू, शक्यतो त्यांना अवॉइडच करा चीज. जे काय असेल ते मोठ्यांनाच असू दे. थोडंसं वापलू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग हलवून झाला पास्ता जो आहे तो तयार झालेला होता. बघा, नाश्त्याला कधी सकाळी जसं म्हणलं सत्व असतं, कधी पास्ता, कधी काय उपीट, कधी चहा चपाती, म्हणजे एक धड ठेवलेलं नाही. तुम्ही जसं माझ्या रेग्युलर व्हिडिओ बघताय, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं तो नाश्ता असतो त्या दिवसाचा. बऱ्याच जणांच्या घरात ते ठरलेलं असतं ना की अमुक दिवशी अमुकच गोष्ट झाली पाहिजे, तमुक दिवशी तमुक, आपल्यात तसं काय. तर पास्ता वगैरे झाला, त्याच्यानंतर पुन्हा दिवसभराची कामं, थोडंसं 4-5च्या दरम्यान मग मी बनवलेली होती थोडीशी मटकीची भाजी. परवाची जी मटकीची भाजी होती ना त्याला मोड आणलेलं होतं, एकाला मोड आणलं आणि एकाला मोड न आणताच हे केलेलं होतं. अशा सुक्या भाज्या मुलं पण आवडीने खातात, तर ती भाजी बनवून घेतली. थोडंसं आता सध्या धावपळीचं रुटीन असल्यामुळं स्वयंपाकाचं थोडंसं काय करते की चपाती थोडं एक्स्ट्रा, भात थोडा एक्स्ट्रा करते. आता थंडीचे दिवस आहेत ना, एवढा काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग संध्याकाळी एखादी भाजी आणि कधी कधी मग सकाळी भाजी आणि संध्याकाळी थोडंसं चपाती.
ह्या अशा गोष्टी का ठेवलेल्या आहेत? कारण थोडंसं लिंक बसवतं तर का असो. बाकी बघा, कष्टाशिवाय पर्याय नसतो, केल्याशिवाय काय मिळत नसतं. तर असं तुमचं प्रेम मिळतंय, सपोर्ट मिळतोय आणि काय पाहिजे. तर चला, मी व्हिडिओ सेंड करते. आवडलं तर लाईक करा. श्री.